गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? सीमाज लाईफ हे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि आज की मी मस्त अशी वेगळी डिश करून देणार आहे आजला मी टिफिनला. तर इकडे आता सकाळचे साडेपाच पावणे सहा वाजत आलेले आहेत आणि आज ना कुठलीच भाजी वगैरे मी करणार नव्हती. तर मस्त इकडे आता गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये ना ऑरिगानो आणि चिली फ्लेक्स घातलेला आहे. त्यानंतर पेरी पेरी मसाला घातलाय, त्यानंतर धनेपूड घालायची, हळद जिरे घालायचं आपल्याला आणि गरम मसाला घालायचा थोडासा घरगुती जो असेल आपला तो, आणि लाल तिखट घालायचंय किंवा मिरचीचा बारीक करून पेस्ट आपण ते घालू शकतो. त्यानंतर लसणाची पेस्ट घालायची. हे सगळं घालून आपल्याला त्यामध्ये थोडंसं तेल घालायचंय आणि चाट मसाला सुद्धा घालायचा आपल्याला त्यामध्ये. आणि सगळं एकत्र करून मस्त असा त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आणि थोडासा एक दहा मिनिटं आपल्याला त्याला राहू द्यायचंय. त्यानंतर आपण त्याचे पराठे करायला घेणार आहोत. पराठे म्हणजे लच्छा पराठा. तर एका मागच्या व्हिडिओत पण मी दाखवलं होतं कसं लाटून घ्यायचं ते आणि बऱ्याच ठिकाणी आपण म्हणजे बघितलाय तो आता बऱ्याच वेळा येत असतो आपल्या युट्यूबला पण. तर तसंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे लेअर वगैरे लावून. पण त्यामध्ये ना ते काय करतात की वरून सगळे मसाले लावतात, तर आपण तसं न करता याच्यातच आपण सगळे मसाले घालणार आहोत. म्हणजे छान कणिकमध्ये एकत्र एकजीव होऊन जातं ते आणि खूप असं टेस्टी लागतो बरं का. आणि अजून जर का तुम्हाला टेस्ट वाढवायचं असेल ना तर एक सिक्रेट सांगू का, मी ना त्यामध्ये कधी कधी लोणचं पण घालत असते, म्हणजे लोणच्याचा खार इतका टेस्टी होतो ना, अगदी चटपटीत होतो तो. आणि आता काय सांगू तुम्हाला, मी तशाच पद्धतीने लाटून घेतला मस्त आणि दोघं बाजूने छान असं तूप लावून, भरपूर तूप लावून शेकून घ्यायचं आहे, कारण मुलं असेही साजूक तूप खात नाहीत. त्यापेक्षा त्यांना असं पराठा किंवा वरण भातावर किंवा काहीतरी वेगळ्या याच्याने जसं खाऊ घालता येईल ना तसं मी खाऊ घालते. त्यानंतर मला आजचा टिफिन वगैरे केला आणि मस्त अशी मेहंदी भिजवली होती मी आणि ती लावून घेतली केसांना. माझ्या बरेच दिवस झाले मला लावायची होती आणि म्हटलं चला तर लावून घेतले तर दोन अडीच तास तर बसून नाही राहू शकत, मग म्हटलं चला बाकीची इतर कामं करूया म्हटलं. तर इकडे काय झालं ना, आहोंचा आज टिफिनच नव्हता. ते म्हटले की आज मला लग्नाला जायचंय, ऑफिसच्याच एका जणाचं म्हणजे होतं त्यांच्या इथले. तर मग म्हटले की मी तिकडे जेवणार आहे तर मला फक्त नाश्ता वगैरे कर. तर मग काय आहोंची फरमाईश की मस्त असा बटाटा वडा करून दे मला नाश्त्याला. म्हटलं ठीक आहे. मग पटकन बटाटे वगैरे उकळून घेतले आणि त्यानंतर इकडे फोडणी वगैरे करायला घेतली. तर कांदा आणि ते कट करून घेतलं होतं मी आणि मिरचीची पेस्ट वगैरे करून घेतली होती. तर याचा ना एक डिटेल व्हिडिओ पण मी टाकलेला आहे बरं का, तर तो तुम्ही नक्की जाऊन बघा. खूप छान अशी टेस्टी भाजी होते आपली. बटाट्याची भाजी जर का छान झाली ना तरच बटाटा वडा छान लागतो खायला. तर या ठिकाणी ना मस्त अशी धणेपूड भरपूर घालायची आहे, त्यानंतर लसणाची पेस्ट घालायची थोडी आणि मिरची आणि थोडंसं लाल तिखट पण घालायचं आहे, भरपूर सारी कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. त्यानंतर तमालपत्र घालून आपल्याला फोडणी द्यायची, थोडंसं अर्धा चमचा हिंग घालायचं आहे. त्यानंतर इकडे ना आता ही भाजी मी तयार करून घेते आणि थोडीशी गार झाली ना की मग त्यानंतर त्याचे असे गोळे तयार करून घेणार आहे. तर आज की नाही मी ना थोडेसे असे चपटे गोळे तयार करणार आहे, नाही तर मी असे गोल गोल बॉल सारखे आपण करतो ना तसे नाही करणार आहे. म्हटलं चला आज ना थोडीशी वेगळी पद्धत करूया म्हटलं. तर भाजी थोडीशी गार झाल्यानंतर मस्त असे गोळे तयार करून घेतला, डाळीच्या पिठाचा घोळ तयार केला, त्यात थोडंसं मीठ घातलंय, त्यानंतर थोडंसं खायचा सोडा घातलाय, म्हणजे छान येतात ते. आणि मस्त आपले बटाटे वडे रेडी झाले आणि चटणी सोबत आणि सॉस सोबत पण आपण खाऊ शकतो. त्यानंतर इकडे ना आता म्हटलं एकच वडा मी खाणार होते चहा सोबत आणि अहो इथं चटणी सोबत खाणार होते, कारण आहे ना मला मुलांसोबत पण एक खायचा होता. तर म्हटलं ठीक आहे, मग जास्त ऑइल नको व्हायला म्हणून मी एकच खाल्ला मग. आणि नंतर मग दुपारी काही मुलं आले आणि मला घ्यायचा होता चहा. आणि मुलं आल्यानंतर कसं टिफिन दिलेला असतो, मग त्यांना काही भूक नसते एवढी. मग त्यानंतर त्यांनी तीन साडेतीन चारला वगैरे मागितलं खायला, तर मग त्यांना गरम गरम मी इकडे तळून देणार होते, कारण ते करून ठेवले ना तर एवढे काही चांगले लागत नाही ते, मग गरमच केले का तेव्हा छान लागतात. तर म्हटलं तर चला राजला करून देऊया. आणि दीदीचा शेवटचा पेपर होता, लास्ट पेपर आहे, तर ती पण तीनच्या बसने येणार आहे, म्हणजे दुपारून येईल ती, साडेतीन चार पर्यंत पोहोचते ती घरी. तर म्हटलं मग तेव्हाच तिला पण करून देऊया म्हटलं. तर इकडे आता ना ते तळून घेते आणि त्यानंतर चहा सोबत मस्त परत घेणार आहे मी राजसोबत एक वडा. आणि म्हटलं चला आता दुपारचा वेळ आपला असाच निघणार आहे. पण मग लक्षात आलं की मी ना मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं कमळ आसन ते करणार होते, तर म्हटलं चला तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करूया म्हटलं डिटेल. आणि इकडे ना अशा पिशव्या आपल्या घराघरात अगदीच पडलेल्या असतात, प्रत्येक काही सामान आणलं किंवा कपडे आणले त्यासोबत अशा पिशव्या मिळतात किंवा शूज वगैरे त्याचा बॉक्स वगैरे ठेवण्यासाठी असं अशा पिशव्यांना आपल्याला नेहमीच मिळत असतात दुकानातून. आणि ह्या पिशव्या एकतर आपण टाकून देतो किंवा काही कामात येत नाही. तर ना म्हटलं चला ह्या पिशवीपासून ना मस्त असा आपण कॅनव्हास सारखा त्याचा वापर करून घेऊया म्हटलं. आणि ती कट करून घेतली मी आणि त्याचा आतला भाग थोडासा म्हणजे त्याच्यावर प्रिंट वगैरे नव्हती तर कॅनव्हास सारखा आपल्याला वापर करता येऊ शकतो. तर ती अशी मस्त हे करून घेतली आणि त्यावर ना आता मी जरासा पाकळीचा आकार करून घेणार आहे. आपण कशाने पण करू शकतो तो, म्हणजे स्केच पेनने वगैरे किंवा पेनाने वगैरे करून घ्यायचं आपल्याला. आणि म्हटलं आता चला एकाच याच्यावर आपण फोल्ड करून करून घेऊया. आणि या ठिकाणी ना मी आता सहा पाकळ्या तयार होतील असं मी बघते, तर त्याप्रमाणे मी करून घेणार आहे. आणि आता फोल्ड करून घेतलेली आहे ती पिशवी पूर्ण मधून कट करून, म्हणजे ती डबल लेअर असे तिचे होतात. आणि त्यावर मग आता पानाचा असा आकार काढून मी ते कट करून घेतलं. आणि आता जे हे रेड कलरचं कापड आहे ना तर त्यावर ठेवून घेणार आहे आणि ते सुद्धा असंच फोल्ड करून घेणार आहे की जवळजवळ सहा पदर आपले तयार होतील. तर या ठिकाणी असं बघू शकताय ना, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ठेवून घ्यायचंय ते आणि आखून घ्यायचे, म्हणजे परफेक्ट आपला तसा सेम आकार तयार होणार आहे. तर या ठिकाणी आता स्केच पेनच्या मदतीने मी आखून घेते. थोडंसं लाईट लाईटच आखायचं कारण कापडावर उठलं की मग ते पसरतं स्केच पेनमुळे. तर आता व्यवस्थित आखून घ्यायचं आणि तर इकडे ना कट करून घेतलं. आणि त्यानंतर ना तो जो आपण पिशवीचा जो कापड कट केलेला होता म्हणजे कॅनव्हास सारखा, तर तो आणि हा रेड कलरचा कापड आणि त्यानंतर खालच्या बाजूला अजून एक प्लेन रेड कलरचा कापड असं आपल्याला तिघं घेऊन शिलाई करून घ्यायची आणि त्याला उलटून घ्यायचे. उलटून घेतल्यानंतर मी त्यावर ना गोल्डन कलरची अशी लेस लावून घेतलेली आहे. तर आता माझ्याकडे दोन प्रकारच्या लेस होत्या, म्हणजे एक जी गोल्डन कलरची लेस होती ना ती अजिबात पुरणार नव्हती सहा पाकळ्यांना. तर मी काय केलं, तीन पाकळ्यांना वेगळी लेस आणि तीन पाकळ्यांना जरा वेगळी लेस अशा कॉम्बिनेशनमध्ये करून घेतलं. मग म्हटलं तसंही छान दिसेल ते. तर ते शिवून झाल्यानंतर वरती अशी लेस लावून घेतली आणि त्या पाकळ्यांना थोडंसं असं मध्ये फोल्ड करून थोडंसं त्याला कर्व यायला पाहिजे आणि जरा कमळाच्या पाकळ्या उमळत आहे असं दिसायला पाहिजे म्हणून असं काही मी शिवून घेतलं. तर म्हटलं चला. आणि एक शॉर्ट्स व्हिडिओ टाकला होता ना, तर त्यामध्ये एक कमेंट्स आली होती की ताई तुम्ही तोरण करत असाल किंवा मग कमळासन वगैरे. तर अगदी बरोबर ताईंनी अगदी बरोबर ओळखलं होतं की मी कमळासन करते असं. तर मला पण त्यातनं एक आयडिया मिळाली की मी याचं तोरण सुद्धा करू शकते छोटंसं असं देवघरासाठी वगैरे. आणि बघूया जर नेक्स्ट टाइम जर का मला वाटलं ना की मला कापड वगैरे छान असं मिळालं किंवा ज्या दोन चार वस्तू अजून त्यासाठी पाहिजे असतात तसं, तर मी नक्की करून बघेन तोरण सुद्धा. तर इकडे ना आता मी जे कमळ आसन आपल्याला ज्या ठिकाणी लावायचं तर त्याचा एक असा रेड कलरचा तुकडा आहे कापडाचा, त्यावर ही स्वस्तिकची जी लेस आहे ना ती लावून घेते. म्हणजे मग नुसतंच कमळ आसन म्हणजे नुसतंच कमळ असण्यापेक्षा खाली कापड पण असला की अजून छान पूर्ण असं दिसेल म्हटलं ते, म्हणून मग असा हा तयार करून घेते आणि त्याच्या मध्यभागी अगदी लावणार आहे. तर खूप छान वाटेल ते असं वाटतंय मला. आणि म्हटलं चला आपण हे ट्राय करून बघूया. मी फक्त बघितलं होतं, माझ्याकडे एक व्हिडिओ आला होता आणि त्यात मी बघितलं होतं की असं असं कमळ आसन आहे म्हणून, तर म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया. आणि मी कुठलंही काही यामध्ये म्हणजे घेतलेलं नाहीये, त्यातून मी माझं माझं स्वतःच तयार केलेलं आहे. तर या ठिकाणी बघा हा स्क्वेअर शेपचा असा हा तुकडा आपण तयार करून घेतला आणि हे आसन तर या ठिकाणी मध्ये पण मी अशी लेस लावून घेतली. खालच्या बाजूला छोटासा एक राऊंड शेप तुकडा लावलेला आहे आणि आपला आसन रेडी झालेला आहे. तर मध्ये असं अटॅच करून घेतलेलं आहे आणि ठेवायला सुद्धा अगदी इझी आहे, काही खराब होणार नाही. आतमध्ये ते कॅनव्हास असल्यामुळे काही फरक पडणार नाही, कसंही ठेवा. यामध्ये आपण स्वामींची मूर्ती ठेवू शकतो, त्यानंतर लक्ष्मीची लक्ष्मी मातेची मूर्ती पण ठेवू शकतो. खूप छान आणि सुंदर दिसते अगदी. तर म्हटलं आहे माझ्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती पण, मग ती पण मी ठेवून बघितली तर खूप छान वाटत होतं आणि प्रसन्न वाटतं अगदी. आणि कुठलंही साधं आसन टाकण्यापेक्षा असं जर का आपण बनवून घेतलं ना खूप सुंदर दिसेल. त्यानंतर हा असा कळस आपण तोही ठेवू शकतो, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात आपण उपवास वगैरे करतो ना त्यावेळेस खूप असं प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. सो चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.